कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
जिंदल विद्या मंदिर साळावच्या विद्यार्थ्यांनी नुक्कड नाटकातून दिला स्वच्छता हीच खरी सेवाचा संदेश. मुरुड तालुक्यातील नवीन चेहर व जुने चेहर गावांमध्ये जिंदल विद्या मंदिर साळाव शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वच्छता हीच खरी सेवा या घोषवाक्याखाली नुक्कड नाटक सादर करून स्वच्छतेचा प्रभावी संदेश दिला. विद्यार्थ्यांनी दैनंदिन जीवनातील अस्वच्छतेमुळे होणारे दुष्परिणाम आणि त्यावरील उपाय प्रभावी अभिनयातून सादर केले. रस्त्यावर टाकलेला कचरा, प्लॅस्टिकचा अतिरेक, पाण्याची नासधूस यांसारख्या समस्यांचे जिवंत चित्रण करत त्यांनी नागरिकांना सजगतेचा संदेश दिला. तसेच कचरा कचरापेटीत टाकणे, परिसर स्वच्छ ठेवणे, झाडे लावणे आणि स्वच्छ भारत अभियानात सहभाग घेणे यांसारख्या सकारात्मक कृतींचे महत्त्व त्यांनी अधोरेखित केले. या नाटकामुळे उपस्थित नागरिकांनी विद्यार्थ्यांचे मनापासून कौतुक केले. छोट्या कृतींमधून समाजात मोठा बदल घडवता येतो, हे या सादरीकरणातून अधोरेखित झाले. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेचे प्राचार्य मुकेश ठाकूर यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत सांगितले की, स्वच्छता ही केवळ शाळेपुरती मर्यादित नसून ती प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपण सर्वांनी मिळून आपले गाव, शाळा आणि समाज स्वच्छ ठेवला पाहिजे. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पंकज मलिक यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत म्हटले की, स्वच्छता ही समाजाच्या प्रगतीची पहिली पायरी आहे. आज या मुलांनी सादर केलेले नाटक हे केवळ कला नाही, तर समाजासाठी दिलेला जिवंत संदेश आहे. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी स्वच्छतेचे महत्त्व शब्द आणि कृतीतून प्रभावीपणे मांडले. नागरिकांनी हा संदेश प्रत्यक्ष आयुष्यात उतरवला तर खऱ्या अर्थाने स्वच्छ भारत साकार होईल. KK न्यूजसाठी प्रतिनिधी